नमस्कार, मी जय राऊत. बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. उत्सव समतेचा कार्यक्रम उत्साहात साजरा. वाशिम, दिनांक 19/12/2024 रोजी वाशिम तालुक्यातील सुपखेला गावातील बुद्धविहार या परिसरात उत्सव समतेचा हा कार्यक्रम स्वयंशिक्षण प्रयोग या संस्थेमार्फत मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष ग्रामपंचायतचे सरपंच कांताबाई राजे, त्याचप्रमाणे ग्रामपंचायत सदस्य महादेव आठावसर, बचत गटातील CRP Sangeeta Gajanan राजे, त्याचप्रमाणे स्वयंशिक्षण प्रयोग संस्थेच्या तालुका समन्वयक विजय शेगर सर उपस्थित होते. स्वयंशिक्षण प्रयोग संस्थेच्या वतीने शीतल सरकटे यांनी सूत्रसंचालन व प्रास्ताविक भाषणात संस्थेची माहिती, स्थापना, संस्थेचे कार्य याची पद्धतशीरपणे माहिती दिली. स्वयंशिक्षण प्रयोग ही संस्था ग्रामीण भागात 1993 पासून कार्यरत आहे. संस्था 7 राज्यात महाराष्ट्र, केरळ, बिहार, ओडिसा, आसाम, कर्नाटक, गुजरात 3274 पेक्षा अधिक गावामध्ये शाश्वत शेती, पोषण, आरोग्य, पाणी, स्वच्छता, उद्योजकता विकास या विषयास अनुसरून कार्यरत आहे. मालेगाव तालुक्यातील 50 गावे, वाशिम तालुक्यातील 50 गावे असे एकूण 100 गावामध्ये 10,000 महिला, 6,000 शाळेतील विद्यार्थीसोबत स्त्री पुरुष समानता, पाणी, आरोग्य, पोषण आणि स्वच्छता तसेच सेंद्रिय शेती, गाव कृती गट, बळकटीकरण इत्यादी विषयावर काम करीत आहे. ग्रामपंचायतला सोबत घेऊन लोकसहभागातून ग्राम आराखडा तयार करणे याची माहिती प्रास्ताविक माहिती संस्थेच्या वतीने शीतल सरकटे यांनी उपस्थित महिला व गावकरी मंडळींना दिली. उत्सव समतेचा हा कार्यक्रम गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आली व महिलांच्या आणि विद्यार्थ्यांच्या अनेक स्पर्धा देखील यावेळी आयोजित करण्यात आल्या होत्या. निबंध स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, खुलच्या सिमसिम अडथळ्यांची शर्यत, सापशिडी, पाहुण्यांशी गप्पा, सेल्फी स्टँड अशा विविध प्रकारच्या स्पर्धा देखील आयोजित केल्या होत्या. तसेच भारूड, लोकगीते, कलापथकच्या माध्यमातून स्वच्छता अभियान, सार्वजनिक स्वच्छता, वैयक्तिक स्वच्छता, परसबाग इत्यादी माहितीचा संदेश कार्यक्रमाअंतर्गत देण्यात आला. स्वयंशिक्षण प्रयोग संस्थेच्या वतीने कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी Sheetal Mahadhav Sarkate master trainer, Priya Vyavahare master trainer, Sharda Gaikwad आरोग्य सखी यांनी या कार्यक्रमाचे आयोजन नियोजनसाठी भरपूर परिश्रम घेतले व तसेच आभार प्रदर्शन प्रिया व्यवहारे मास्टर ट्रेनर यांनी केले. Gramprabha 24 न्यूजसाठी मुख्य संपादक दिलीप अवगण पाटील.